हे एकदम खरोखर सारखं वाटत आहे. ह्या पहा, या मूर्त्या या मंदिराच्या, सूर्य मंदिराचा हा देखावा आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी रस्त्यावरील फेट्याचा गणपती म्हणजे लाडक्या फेट्याचा गणपती, तर यांनी राम मंदिर याचा हे लाइटिंग केलेली आहे. खूप सुंदर मित्रांनो हे सादरीकरण केलेलं आहे यावर्षी, म्हणजे हे दरवर्षीप्रमाणे करतात. मित्रांनो, खूप सुंदर हे मंदिर केलेलं आहे, खूप छान. हे पहा, इथे या रथाचे चाक. नमस्कार मित्रांनो, the sumit vision या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि मी तुमचा होस्ट सुमित साळवे. तर दोन हजार पंचवीसच्या गणेश उत्सवाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण अलका टॉकीजच्या जवळ जो लक्ष्मी रस्ता आहे, तर गरुड गणपती या मंडळाने यावेळेस कोणार्क सूर्य मंदिर ओडिसा तर याचं सादरीकरण, याचा देखावा या मंदिराचा केलेला आहे, तर तो आपण पाहूया. मित्रांनो, आपण लक्ष्मी रोडवरती आहे सदाशिव पेठच्या आणि तिकडे अलका टॉकीज आहे, तिकडे सुद्धा आपण जाणार आहे. तर इथे हे पहा, लक्ष्मी रस्त्यावरती हे कोणार्क सूर्य मंदिर ओडिसा गरुड गणपती यांनी हे सादरीकरण केलेलं आहे यावर्षी दोन हजार पंचवीसचं. तर जाऊया आता ते पाहण्यासाठी. हे पहा, लोकांची गर्दी इथे होत आहे. खूप सुंदर असं हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. आपण जाऊया आता दर्शन घेण्यासाठी. आणि तुम्ही इथे जात असाल तर सावकाश जा, कारण की इथे रस्ता बंद नाहीये, आजूबाजूला गाड्या येत जात आहेत, तर तुमच्या लहान मुलांची इथे काळजी घ्या. तर जाऊया आपण, कुठून सुद्धा गाडी येत आहे. हे पहा, किती सुंदर हा देखावा सादर केलेला आहे. जाऊया, इथे आपली चप्पल काढायची आहे. हे पहा, हे सूर्य मंदिर आहे कोणार्कचं, त्याचा देखावा हा सादर केलेला आहे. हे पहा, तर जाऊया या वरती जाण्यासाठी या पायऱ्या आहेत. खूप सुंदर, खूप मित्रांनो खूप सुंदर हे मंदिर केलेलं आहे, खूप छान. हे पहा, इथे या रथाचे चाक हे ठेवण्यात आलेलं आहे. हे पहा, खूप सुंदर आहे हा देखावा, खूप छान केलेला आहे. आता आपण या बाजूला आलेलो आहे, उजव्या बाजूला. हे पहा, ते गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. आपण तिथे सुद्धा जाणार आहे, पण आधी आजूबाजूला पाहूया.
तर मित्रांनो, हे पहा, इथे पाऊस पडायला लागलेला आहे आणि हे पहा, हे समोर हे लाइटिंग केलेली आहे आणि हे सूर्य मंदिर. तर आता सध्या इथून जाण्यास बंदी आहे, म्हणजे इथून जाऊ देत नाहीये. तर आपल्याला बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी इथून पाठीमागे जायचं आहे. तर जाऊया आपण आता. हे पहा, ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, आपण बाप्पाचं दर्शन हे घेतलं आणि हे पहा, इथे मूर्त्या सुद्धा आहेत जे कोणार्क मंदिरामध्ये आहेत त्याचप्रमाणे या मूर्त्या आहेत. हे पहा, इथे सुद्धा आहे. हे एकदम खरोखर सारखं वाटत आहे. ह्या पहा, या मूर्त्या त्या मंदिराच्या, सूर्य मंदिराचा हा देखावा आहे. खूप सुंदर मित्रांनो हे सादरीकरण केलेलं आहे यावर्षी, म्हणजे हे दरवर्षीप्रमाणे करतात. खूप सुंदर आहे, खूप सुंदर हे कोणार्क सूर्य मंदिर. तर मित्रांनो, या कोणार्क मंदिराचं सादरीकरण खूप सुंदर आहे, खूप सुंदर. हे पहा, या कशा प्रकारे त्या मूर्त्या या तयार करण्यात आलेल्या आहेत. हा देखावा खूप सुंदर आहे, तुम्ही सुद्धा पाहण्यासाठी नक्की या.
तर मित्रांनो, हे पहा, हे जे लक्ष्मी रस्त्यावरील जे कोणार्क सूर्य मंदिर आहे त्याच्या या मंदिराच्या असं समोरच आपल्याला हे असं लाईट शो हा दिसलेला आहे. हा खूप सुंदर आहे. या मंदिराच्या वरती श्रीराम आहेत, प्रभू श्रीराम. हे पहा, हे खूप सुंदर असं लाइटिंगचं हे केलेलं आहे, खूप छान दिसत आहे ते. ते थोडा पाऊस पडत आहे पण काही प्रॉब्लेम नाहीये. हे पहा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. हे पहा, बाप्पाची मूर्ती सुद्धा खूप प्रसन्न करणारी आहे.
म्हणतो माझा पालक हा.
हे पहा मित्रांनो, पेठेचा लाडका गणपती यांनी यावेळेस राम मंदिर याचं सादरीकरण केलेलं आहे. म्हणजे राम मंदिर हे लाईट्सद्वारे हे दाखवलेलं आहे आणि वरती मंदिराच्या वरती प्रभू श्रीराम आहेत. हे खूप सुंदर हा देखावा दिसत आहे, खूप सुंदर. तर मित्रांनो, आपण वेळ काढून कोणार्क सूर्य मंदिर याचा देखावा जो गरुड गणपती मंडळ यांनी सादरीकरण केलेला आहे तर तो पाहण्यासाठी आलो होतो. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर the sumit vision या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.